मला खूप आवडते. माझी आई मला खूप जीव लावते. माझी आई मला शाळेत पाठवते. माझी आई मला चित्रे काढून देते. माझी आई मला डब्बा घेऊन देते. माझी आई मला खेळायला खेळ खेळणे घेऊन देते. माझी आई मला बॉटल घेऊन देते. माझी आई मला शर्ट घेऊन देते. माझी आई मला माझी आई मला खूप मानते. माझी आई माझी आई मला खूप प्रेम करते. माझी आई मला शाळेत डबा करून देते. माझी आई मला शाळेत सोडायला येते. माझी माझी आई कामाला जाते आणि कष्ट करून माझी इच्छा पुरी करते. आई मला एकही वस्तू कमी पडली तर पडली तर घेऊन देते. माझी आई माझे केस विंचरून देते. माझी आई काही वाईट शिकवत नाही. माझी आई मला दिवाळीला कपडे घेऊन देते. मी काही मोठ्यांना वाईट बोलली तर माझी आई मला जवळ घेऊन बोलते, मोठ्यांना काही वाईट बोलायचं नाही.
अनम.
माझी आई माझी आई खूप सुंदर आहे. माझी आई मला खूप आवडते. माझी आई माझी मदत करते. माझी माझी आईचं अक्षर खूप सुंदर आहे. माझी आई मला चप्पल घेऊन देते. माझी आई भांडे मी घासू लागते. माझी.